Majha Solapur news channel.
केंद्र व राज्य सरकार हे विकास करण्यासाठी कटिबद्ध आहेत, मग रिक्षा चालकांचा विकास का होत नाही? केंद्र व राज्य सरकारने रिक्षा चालकांच्या हिताच्या योजना आणाव्यात. जिल्हाधिकारी यांनी रिक्षा चालकास प्रतिदिन तीन लिटर पेट्रोल गॅस अनुदान पद्धतीने तीस रुपये प्रमाणे द्यावा व अशा रिक्षा चालकांच्या अनेक मागण्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित रिक्षा संघटना सोलापूर यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट येथे चटणी भाकर खाऊन आंदोलन करण्यात आले व जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित रिक्षा संघाचा अध्यक्ष तानाजी मसलकर बोलतो. आमचा विकास न होण्यापेक्षा आम्हाला अशी रिक्षा चटणी भाकर इस्कुटून खायची वेळ आली, असला आमचा विकास व्हायला लागला आहे. केंद्र आणि राज्य म्हणतं आम्हाला जनतेचा जनार्दनाचा विचार करून आम्हाला विकास करायचा आहे. असा आमचा विकास करण्यासाठी सरकार कटिबद्ध नाही, फक्त आमच्याकडून दंड वसूल करणे आणि सरकारची तिजोरी भरून इतर लोकांना वाटणी करणे. आम्ही जे भरतो टॅक्स इन्शुरन्स तो का अमेरिका फॉरेनला जातो का? आमचा ब जे आम्ही जे महसूल भरतो तो आमच्यावरती खर्च करून आमचं कल्याणकारी मंडळ स्थापन झालं पाहिजे. दोनशे रुपयाचीच आमच्यावर फाईन झाली पाहिजे. आम्ही काय ट्रक ट्रॅक्टरवाले नाही, दोन नंबर धंदेवाले नाही. आम्हाला विनाकारण वाटतं एवढा मोठा दंड सहन होत नाही. एवढा मोठा दंड जर तुम्ही स लावला तर आमच्या मुलाबाळांनी काय खायचं, आमची मुलंबाळं कशी शिक्षण करायची? त्यामुळं आमचा एक मुलगा अपंग मी संघ आणलेला आहे. तर ही परिस्थिती जर आमच्यावर झाली, त्याला आता बारा ते पंधरा लाख रुपये ऑपरेशनला येतं, त्याचा खर्च कोण देणार? आमची कशी सुधारणा होणार? आम्ही आता जगायचं का महाराज? हे आमच्या पुढे ना तुमच्या पास झालेल्या त्या तरी आमचं इन्शुरन्स दोन हजार असावा. पहिला आमचा इन्शुरन्स फक्त दोन तीनशे चाळीस रुपये होता. तीनशे चाळीसवरून साडेनऊ हजार इन्शुरन्स घेताय. मग एवढ्या इन्शुरन्सची रक्कम कुठं ते आणि का कशी खर्च करता? ते इन्शुरन्स आमच्यावर खर्च करून आमचं कल्याणकारी मंडळ स्थापन करावं. दोन हजार नऊ सालपासून आतापर्यंत अनेक सरकारं आली, अनेक सरकारं गेली आणि आताचे मुख्यमंत्री रिक्षा चालक आहेत म्हणून मोठेपणाने सांगितले, माझी बाईट आणि माझं न्यूज आणि माझं वगैरे करून आणि तुम्हाला गुड न्यूज देतो असे म्हणून त्यांनी आमची दिशाभूल करून आम्हाला आता इलेक्शनच्या दाढत आणून ठेवलं, तरी आमचं कल्याणकारी मंडळ स्थापन झालं नाही. या चार दोन दिवसात जर त्यांनी आमचं कल्याणकारी तरी निदान स्थापन करा, आमच्याच पैशावर आमचंच द्या, तुमचं आम्हाला नको पण आमचं बी आम्हाला नीट खाऊ देणार, अशी अवस्था झाल्यामुळं आज चटणी भाकर खाऊन आज ह्या पद्धतीचं इसकटून खायला लागले ती. त्याच्यात तुम्हाला सांगतो जिपा आल्या, बेशिस्त वाहतूक आली, रॉंग साईडनं ओव्हरटेक आली, दादागिरी, गुंडगिरी, फालतूगिरी सगळ्या गोष्टी फोफावत चालल्या. त्या शासनाची लोकं फक्त काय महिनाभरला पगार झाला घरी गेले. पंधरा हजार रुपये, पन्नास हजार रुपये, दोन लाख रुपये पण पगार असणाऱ्याला स्वतःच्या बायका सांभाळता येत नाही. आम्ही दहा रुपये कमवून आम्ही त्रेचाळीस लोकांना सांभाळतो आजपर्यंत, ही वैशिष्ट्य आहे. आणि दहा रुपये भाडं शासनाचं तेवीस रुपये भाडं आहे, आम्ही दहा रुपये सोडतो, तेरा रुपये सुद्धा भारताच्या नकाशात नाही, परदेशात बी कोण देत नसेल. एवढं मन मोठं रिक्षावाल्याचं असून सुद्धा रिक्षावाल्याची दखल घ्यायला कोणी तयार नाही. त्याचा विकास तुम्हाला करायची इच्छा नाही. तुम्ही जर का विकास नाही केला तर येत्या काळात तुम्हाला सांगतो आम्हाला अमर उपोषण करावं लागेल. त्यावेळेस आता आम्ही चटणी भाकर तर खातो आहे, पुन्हा चटणी भाकर नाही, पाणीसुद्धा नाही, अशी अवस्था आम्हाला करावी लागेल.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.